तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची अपडेट आलेली आहे आणि यात फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक महिला माझी लाडकी बहीण या योजनेच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे त्याच्या प्रतीक्षेत होत्या आणि आता त्यांच्यासाठीच आदिती तटकरे यांनी मोठी अपडेट दिलेली आहे. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेचा हप्ता कधीपासून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच सर्व माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी महिला व बालविकास विभाग मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून ही बातमी दिलेली आहे. तर त्यांनी काय माहिती दिलेली आहे बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतील लाभार्थ्यांना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार सन्मान निधी. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. तर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय महिला दिन हा 8 मार्च रोजी असतो आणि 8 मार्च रोजी सुट्टी असल्याकारणाने माझी लाडकी बहीण या योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो 5 मार्चपासून महिलांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. तर तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.